जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयाच्या मागण्या या आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत यामध्ये साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाकरता सात हजार चारशे नव्वद कोटी रुपये कृषी विभागाकरता दोन हजार एकशे सत्तेचाळीस रुपये उद्योग ऊर्जा कामगार आणि खनिकर्म विभागाकरता चार हजार एकशे बारा कोटी रुपये असे ठळक आपण निधी दिला आहे ज्यामध्ये आमची जी फ्लॅगशिप योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना त्याच्याकरता तीन हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याकरता एक हजार चारशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि म्हणून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ज्या योजना दिल्या होत्या त्या पुढे सुरूच राहतील याचं द्योतक या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे आज खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना विदर्भ आणि मराठवाड्याला या सरकारने काय दिलं आणि हे सरकार काय देणार आहे याची जवळपास हो सव्वा तास मी सविस्तर मांडणी केली आहे एक प्रकारे सिंचन असेल उद्योग असेल गेल्या अडीच वर्षात कशा प्रकारे या मागास भागामध्ये परिवर्तन आमच्या सरकारने केलं याचा लेखाजोखा मांडत असताना पुढचा रोडमॅप देखील मी त्या ठिकाणी मांडलेला आहे आमच्या सरकारच्या अजेंड्यावर महाराष्ट्र आहेच पण महाराष्ट्रासोबत महाराष्ट्रातला जो मागास भाग आहे ज्या ठिकाणी विकासाचा असमतोल आहे त्याच्यावर आमचा फोकस आहे आणि म्हणून नदीजोड प्रकल्प असतील सिंचनाचे प्रकल्प असतील उद्योग असेल इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प असतील असा चौफेर विकास आम्ही कशाप्रकारे करतो हे आपण या ठिकाणी सांगितलं आहे कापसाचा सा बोनस